माझ्या कलेच्या संकल्पना इतक्या स्पष्ट नाहीत, पण मला कलेची आवड असल्यामुळे त्याचा शोध घेण्याची वृत्ती नेहमीच राहिली आहे. सुरुवातीला चेतन आर्या नावाच्या माझ्या गुरुकडून मी कलेचे काही धडे गिरवले. तिथून सर जे. जे. स्कूल ऑफ artला जाण्याची प्रेरणा मिळाली आणि एका कला जगतात माझा प्रवेश झाला. तिथे कलेविषयक प्रात्यक्षिके, संज्ञा कळल्या, ज्याला आपण अकॅडमिक शिक्षण म्हणू ते तिथे गवसले. पुढचा प्रवास व्यावसायिक पातळीवर करणे आवश्यक झाले. तिथून मग गॅलरीसाठी काही कामे करावी लागली, ती मिळकतीच्या दृष्टीने. पण त्यामध्ये सुद्धा कलेच्या मूळ संकल्पना जपण्याचा प्रयत्न झाला. कलेच्या जगतात खरंच एक वेगळी गंमत असते. फ्रस्ट्रेशन, तणाव असतो. मग तो वैचारिक पातळीवर म्हणा किंवा टेक्निकल लेव्हलला म्हणा. एकूणच ती गंमत अनुभवायची असते. जसे कलाकृती सुरू करण्यापूर्वी बरेच प्रश्न मनात असतात. पण जसं जसे कृती कॅनव्हास वा पेपरवर घडत जाते, गोष्टींचा उलगडा व्हायला लागतो, गंमत वाटू लागते. कला म्हणजे काय नुसती गंमत नाही. रस, आस्वादन आणि पुनरावृत्ती. पण ह्या पुनरावृत्तीत स्वतःची अभिव्यक्ती असावी, किंबहुना ती असतेच, तेव्हाच ती कलाकृती पूर्ण होते. आज कला जगतात बरीच स्थित्यंतरं पाहायला मिळतात. बरेच वाद असले तरी ते आपल्या जागेवर ठीक आहेत. अमुक एक पारंपरिक आहे, अमुक एक मॉडर्न आहे, असा वाद असतोच. पण तो संवाद असावा. एक प्रकारची देवाणघेवाण. पारंपरिक आहे म्हणून ते सोडूनही द्यायचं नाही आणि मॉडर्न आहे म्हणून त्याच्या नावाखाली पारंपरिक डावलायचं नाही, असं वाटतं. कारण मॉडर्न असलं तरी ते पारंपरिक स्थित्यंतरातून आलेलं आहे. त्याला परंपरेचा बेस आहे, हे लक्षात ठेवलं पाहिजे. ह्याचा अर्थ असा नाही की परंपरेतच अडकून राहिलं पाहिजे. आज मिती जे आहे ते उद्या बदलणार आहे. त्यामुळे प्रवाही असणं केव्हाही चांगलं. त्यामुळे परंपरा आणि मॉडर्न यांचा मेळ असावा. बऱ्याच गोष्टींचा उहापोह झाल्यामुळे प्रत्यक्ष कलाकृती निर्माण करताना या गोष्टी अनावधानाने समोर येतात. त्या कधी उपयोगी ठरतात, कधी कन्फ्युजन वाढवतात. मग कला निर्मिती जी सहज अंगाने व्हावी ते घडत नाही. जास्तीची प्रगल्भता इनोसेन्सचा जीव घेते की काय असे वाटू लागते. इनोसेन्स वापरावा तर अगदी चाइल्डिश बाळबोध व्हायला लागतं. मग दोघांचा मेळ साधण्यासाठी इंटलेक्च्युअल लेव्हलला विचार करावा लागतो आणि इनोसेन्स हरवतो. मग हे चालूच राहतं. या वादातून निघण्यासाठी मग फोटोचा आधार घेऊन चित्रनिर्मिती करायला गेलं की फोटो रिअलिझम होतं. मग कलानिर्मितीमध्ये अनेक प्रश्न उभे राहतात.
हे तणाव पॉझिटिव्ह अंगाने आले तर ठीक, नाहीतर त्याचा एकंदर प्रभाव कलाकृतीवर पडण्याची शक्यता असते. बरं, रस आस्वादन करणारेही वेगवेगळे रसिक असतात. कुणी अगदी साधे जे म्हणतात मला ह्यात काही कळत नाही, तर काही आधीच धारणा घेऊन गॅलरीत प्रवेश करतात. त्यामुळे निखळ आनंद घेणारे विरळेच, जे कधी कुठे काही लिहित नाहीत, बोलत नाहीत आणि आनंद घेऊन निघून जातात. खरं तर त्यांचं मौन हेच जास्त बोलकं असतं आणि त्या ज्या जाणीवा, अबोर संवेदना, त्यांचं व्हायब्रेशन कलाकारांपर्यंत अमूर्त स्वरूपात पोहोचतं आणि इशारा करत, चुका सुधारत, थोपटत, तर कधी कटाक्ष टाकत. अशा संवेदनांचे कटाक्ष हे तथाकथित टीकाकारांपेक्षा कधीही उजवेच म्हणावे. आज कला जगतात बरीच स्थित्यंतरं पाहायला मिळतात. बरेच इझम, त्यावर आधारित चित्रनिर्मिती, त्यांचा प्रभाव, अभाव आणि चित्रकाराची अभिव्यक्ती. चित्र आणि चित्रासारखं दिसणारं काही यात निश्चितच फरक आहे. जे चित्रासारखं आहे त्यात नक्कीच कंटेंट, आशय नसतो. मग चित्र हे आशयासह असते असा समज तयार होतो. आशय असावा, पण आशयासाठी चित्र नसावं. चित्राची आपली एक स्वतंत्र भाषा असावी, रुबाब असावा, ताल असावा. प्रतिभा प्रत्येक वेळी झळकतच असं नाही, पण इतर गोष्टीही गौण मानल्या नाही पाहिजेत, जसे चित्रातून येणारा मेसेज, संवेदना, बऱ्या वाईट. आशय हा जरी चित्राला बळकटी देत असला तरी आशयासाठी चित्रनिर्मिती हे चित्रासाठीचं पंगुत्व म्हणावं लागेल. कुठल्याही चित्रनिर्मितीसाठी आशय असलाच पाहिजे असे नाही. हा आशयावर हल्लाबोल नसून निख्खळ दृश्यानुभवापर्यंत जाण्याची प्रक्रिया म्हणावी, जिच्यात तर्कवितर्क नसून केवळ भाव असेल. अर्थात आधार ऑब्जेक्टिव्ह जगाचा असला तरी आशय नॉन ऑब्जेक्टिव्ह असावा, गुणातीत असावा. पुन्हा आशयाकडेच जावं लागतं, कारण ही शाब्दिक गुंतागुंत आहे. शब्दात गोष्ट मांडण्याची प्रक्रिया आहे. एखादी गोष्ट शब्दात समजून घेण्याची प्रक्रिया आहे. आज जगामध्ये कलेविषयी जागरूकता निर्माण करण्याची आवश्यकता आहे. त्यासाठी नवोदित चित्रकारांनी एकत्र येऊन कार्य केलं पाहिजे. सोशली आपली चित्र एक्झिबिट केली पाहिजेत. लोकांना त्याबद्दल अवेअर केलं पाहिजे. आपल्या संकल्पना लोकांपर्यंत पोहोचवल्या पाहिजेत. पाश्चात्य देशात हे अवेअरनेस बऱ्यापैकी आहे, कारण तिथे बेसिक नीड्स, अन्न, वस्त्र, निवारा या समस्या भेडसावत नाहीत. ते पूर्णपणे त्या बाबतीत परिपूर्ण आहेत. त्यामुळे त्यांना कलेविषयी वेळ देता येतो. पण आपल्याकडे तसे नाही. इथे माणूस डेली नीड म्हणजे गरजा भागवण्यामध्येच गुंतलेला आहे. त्याला कलेविषयी पुरेसा वेळ देता येत नाही. फक्त पेंटिंग्स पाहण्यासाठीच त्याच्याकडे वेळ नाही, तर समजून घेणं हा तर लांबचा भाग. त्यामुळे कला ही मोजक्या लोकांची झाली आहे. आता मग जे ठरवतील ती श्रेष्ठ कला. श्रेष्ठ कनिष्ठ हा वाद नसून कलेचा मूळचा दर्जा सुधारावा, उंचावावा ही माफक अपेक्षा.
कला ही जर सर्वसामान्यांसाठी असेल तर ती त्यांना समजेल अशा रीतीने मांडावी. मग विशिष्ट दर्जा लोकाभिमुख झाल्यानंतर पुढे मॉडर्निझमकडे वळावे. सामान्यांना कळण्यासाठी अतिसामान्य होण्याची गरज नाही, तर भाषा चित्राची भाषा असावी जी लोकांना कळेल, त्याचं बाजारीकरण न करता. त्याचा उदात्त हेतू कायम राखून त्याची प्रगल्भता प्रगट व्हावी असे वाटते, जेणेकरून कलेचा उत्कर्ष आणि लोकाभिमुखता हे दोन्ही हेतू साध्य होतील. कला म्हणजे काय? तर कला हे माध्यम आहे एक्सप्रेस होण्यासाठी. कला अनेक आहेत, गायन, वादन इत्यादी. त्यापैकी दृश्यकला, जिथे कलाकार दृश्य संकल्पनांच्या आधारे भाष्य करत असतो. मग ही दृश्य भाषा जगाला अभिप्रेत नसावी बहुतेक. मग ती इंडिव्हिज्युअल लेवलला असावी अथवा असेल, मग ती लोकाभिमुख होण्यासाठी लोकांना समजेल अशा भाषेत ती कन्वर्ट करावी लागेल. असे करताना मूळ संकल्पनेचा दर्जा सांभाळणं हे कलाकारासाठी आव्हानच ठरेल. मग कलाप्रकाराचे दोन भाग पडतील, एक इंडिव्हिज्युअल आणि एक लोकांसाठी, म्हणजे कन्व्हर्टेड. मग एकंदर लोकांनी प्रशिक्षण घेऊन चित्र पाहावीत, नाहीतर कलाकाराने लोकांना समजेल अशा भाषेत प्रशिक्षण घ्यावे. एखादी गोष्ट चित्र समजत नसेल तेव्हा ते न समजण्यासाठी आहे असे समजून सोडून देणे ही समजदारी आहे का? का ते जाणून घेण्याचा प्रयत्न करावा? या सगळ्या उपद्व्यापात त्या कलाकृतीकडे बघण्याचा सहज भाव निघून जातो, सहजता हरवते. Things become more complex and enjoyment lost. मग हा ताण हवा की नको? कलाकारासाठी तो ताण हवा, कारण त्यातून नवनिर्मिती होण्याची आस आहे. पण रसिक प्रेक्षकांसाठी तो नसावा. चित्र पाहत असताना त्यांना तो जाणवू नये, चित्रांचा आस्वाद घेताना त्यांना आनंद व्हावा. निश्चितच जो भाव, जो मेसेज चित्रकाराला पोहोचवणं अपेक्षित आहे तो पोहोचला पाहिजे. इंडिव्हिज्युअल लेवलला अजून संभ्रम आहेत. चित्राच्या संकल्पनांच्या आधारावर केलेली चित्रनिर्मिती मनाला पटत नाही आणि मनाला पटणारी चित्रनिर्मिती ही मूळ संकल्पनांशी मेळ खात नाही. त्यामुळे एक वैचारिक द्वंद्व पाहायला मिळते, जे चित्रनिर्मितीच्या दृष्टीने घातक आहे. चित्रनिर्मितीच्या प्रक्रियेत अनेक गोष्टी चित्राच्या संकल्पनांमध्ये येऊन खो घालत असतात. त्यांच्यावर मात करून पुढे जाणे अवघड होऊन जाते. प्रवास खडतर असला तरी प्रक्रिया संपल्यानंतरचा आनंद असतो, त्यामुळे खंत वाटत नाही. कला जगतात विचरण करीत असताना समोर आलेले काही विचार अल्पबुद्धीनुसार मांडण्याचा प्रयत्न केला. काही चूक असेल तर क्षमस्व. धन्यवाद.